पंढरपूरच्या बस स्टॉपवर आलेलो आहे. प्रचंड अशी गर्दी आहे, उभा राहायला जागा नाही बस स्टॉपला, एवढी मोठी गर्दी आहे. प्रत्येक एस टी फुल भरून चाललेली आहे. प्रशासनानं एस टीची कसलीही सोय केलेली नाहीये. आषाढी वारी सारखी गर्दी आहे. आज दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजीचा हा व्हिडिओ आहे, तुम्ही बघू शकता. एस टी प्रशासनानं ज्यादा बसेस सोडलेल्या नाहीत, त्याच्यामुळं या सगळ्या वारकऱ्यांचे हाल होत आहेत. तुम्ही बघू शकता, प्रत्येक एस टी भरून चाललेली आहे, तुडुंब अशी गर्दी आहे. बघा, प्रशासनानं एस टी अजून सोडलेल्या नाहीत.
कुठे लागले गाडी? कुठे लागले?
किती तुडुंब गर्दी बघा मित्रांनो, किती भांडणं आहेत बघा. एवढी गर्दी आणि एवढे भांडणं पंढरपुरात आहे, तरी या प्रशासनाला जाग कधी येणार? तुडुंब अशी गर्दी आहे, पण प्रशासनानं एसट्या कमी सोडल्यामुळं या भाविक भक्तांचे खूप हाल होत आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. नियोजन शून्य, पंढरपूर प्रशासनाच्या बस स्थानकाचं नियोजन शून्य आहे. हे बघा किती गर्दी आहे मित्रांनो.